सर्वांना माझा नमस्कार आणि मराठी बातम्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्र हो, नुकतेच माननीय मुख्यमंत्री आणि विविध कर्मचारी संघटनांचे शिष्टमंडळ यांची नुकतीच बैठक पार पडली. या बैठकीमध्ये कर्मचाऱ्यांसाठी नेमकी कोणती गुड न्यूज आहे हे समजून घेण्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या बातम्यांचे नवनवीन अपडेट्स मिळत जातील. मित्र हो, राज्यातल्या सर्व अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या नव्याने जाहीर झालेल्या एकीकृत निवृत्ती वेतन योजना, राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना आणि राज्य शासनाने अर्थसंकल्पीय अधिवेशनात जाहीर केलेल्या सुधारित निवृत्ती वेतन योजना यापैकी एका पर्यायाची निवड करण्याची संधी दिली जाईल, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे. या निर्णयावर विविध अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या संघटनांनी सहमत दर्शवत संप स्थगित करण्याची घोषणा केली. राज्य शासनाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्याबाबत सह्याद्री अतिथीगृह येथे मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक पार पडली. या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह वरिष्ठ सनदी अधिकारी उपस्थित होते. आपण सर्व अधिकारी कर्मचारी शासनाचा भाग आहात. सर्वांना न्याय मिळावा, शाश्वत निवृत्तीवेतन मिळावं ही आमची भावना आहे. शासन शब्दाला पक्क असून अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या नुकसान होऊ देणार नाही, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.